शेतकरी बांधवांनो, सध्याची परिस्थिती पाहता बऱ्याच ठिकाणी लाईटचे प्रमाण कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांना वेळेवर पाणी देण्याचा प्रश्न उपलब्ध होतो. बऱ्याच शेतकऱ्यांना लाईटचे बिल जास्त असल्यामुळे अडचणींना सामोरे जावे लागते आणि लाईट बिल जास्त असल्यामुळे ते वेळेवर भरता येत नाही आणि अशामुळे लाईट कट केली जाते. मग या उद्देशानेच राज्य शासनाने शेतकऱ्याला सोलर पंप बसवता यावा यासाठी एक योजना आणली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा वीज बिल खर्च हा वाचणार तर आहेच, त्याचबरोबर सोलर बसवण्याचा खर्चही कमी असणार आहे. यामध्ये अनुदान देखील मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना सोलर पंप अत्यंत कमी दरात बसवता येणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही आता काळाची गरज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सोलर पंप बसवणे हे आता गरजेचे झालेले आहे. मित्रांनो, मग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी या संदर्भातीलच एक खुशखबर आहे, कारण राज्य शासनाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जे अंतरिम बजेट सादर केले त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी बऱ्याच घोषणा केलेल्या आहेत. या घोषणांमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही योजना एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणून आखली आहे. या अर्थसंकल्पामध्ये आठ लाख पन्नास हजार नवीन सोलर पंप महाराष्ट्रामध्ये बसवण्याचा राज्य शासनाचा उद्देश आहे. यामार्फत मागेल त्याला सौर कृषी पंप हे देण्यात येणार आहे. आता मित्रांनो, याबाबतचा जो शासन निर्णय आहे तो आल्यानंतरच या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती आपल्यासमोर येईल. या योजनेसाठी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या काही अटी असणार आहेत, शर्ती असणार आहे किंवा जी महत्त्वाची इन्फॉर्मेशन या योजनेसंदर्भात असणार आहे ती सविस्तर इन्फॉर्मेशन ज्यावेळेस या योजनेसंदर्भातील शासन निर्णय हा राज्य शासनाद्वारे काढला जाईल त्याच वेळेस ही माहिती स्पष्ट होणार आहे. सध्या तरी मित्रांनो, ही एक खुशखबरी आहे की महाराष्ट्रामध्ये आता मागेल त्याला सौर कृषी पंप हा मिळेल अशी आपल्याला एक आशा आहे. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये सोलर कृषी पंप योजनेमध्ये मुख्यमंत्री सोलर कृषी पंप योजना कार्यरत आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाचे घरावर सोलर बसवण्याची योजना सुरू आहे आणि बऱ्याच सोलर योजना सध्या कार्यरत आहेत. शेतकरी या योजनांचा फायदा घेऊ शकतात व त्यासाठी अर्जही करू शकतात. शासन त्यासाठी अनुदान देखील देत आहे आणि सध्या मुख्यमंत्री सोलर योजना देखील सुरू आहे. मग या योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी मागेल त्याला सोलर पंप योजनेची घोषणा ही केलेली आहे.
तरी मित्रांनो, राज्य शासनाने सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जे अंतरिम बजेट सादर केले त्यामध्ये ही केलेली अतिशय महत्त्वाची घोषणा आहे शेतकऱ्यांसाठी. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.